नमस्कार, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपण पारनेर सैनिक सहकारी बँक या बँकेतील जे कथित गैरव्यवहार सुरू आहेत त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर आपल्या स्टुडिओमध्ये आज मेहर नामक जे एक माजी सैनिक आहेत ते आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या मुलावर म्हणजे त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. ते निलंबन हे गैरपद्धतीने करण्यात आलेले आहे आणि जे अध्यक्ष आहेत बँकेचे किंवा जे मॅनेजर आपण ज्याला म्हणतो मुख्य अधिकारी, या लोकांनी काही गैरव्यवहार केलेत आणि त्यामध्ये जे त्या ठिकाणचे सैनिक बँकेतील कर्मचारी आहेत त्यांना वेठीस धरण्याचे प्रकार या ठिकाणी सुरू आहेत असं यांचं म्हणणं आहे. तर चला पाहूया आपण या ठिकाणी जे माजी सैनिक, काय नाव आपलं?
शंकर मेहर, सुंदर शंकर मेहर.
शंकर सुंदर शंकर मेहर हे आलेले आहेत आणि जे ते नितीन मेहर ना त्यांच्या पत्नी या ठिकाणी आपली कैफियत मांडण्यासाठी, आपलं म्हणणं मांडण्यासाठी आलेले आहेत आणि ते उद्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी सहकुटुंब अमर आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. तर यांच्या ज्या व्यथा किंवा यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो आपण पाहूया. आपलं नाव?
माझे नाव सुंदर शंकर मेहर, माजी सैनिक, सेवानिवृत्त. मी या सेवानिवृत्त होऊन चोवीस वर्षे होऊन गेलेले आहेत. तर मी या माजी सैनिक सहकारी पारनेरचे संस्थापकीय अण्णा हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांच्या अंडरमध्ये दहा वर्षे स सदस्य म्हणून त्यांच्या सेवेत मी काम केले. त्या दहा वर्षामध्ये आम्ही अण्णाच्या सहकार्याने, अण्णाच्या मार्गदर्शनामध्ये ही सैनिक सहकारी बँक अतिशय भरभराटीला व उच्च पदावर नेऊन दि पोचवली. आम्ही चार शाखा पा बँकेला पंधरा गुंठे जागा, गाडी स्वतःची अशी या बँकेची भरभराटीस केली. आणि आम्ही सेवानिवृत्त दहा वर्षानंतर आमची शे सर्व माजी सैनिक असल्यामुळं आमची मानसिकता कमजोर झाल्यामुळं आम्ही ह्या संचालक मंडळाच्या स्वाधीन ही सैनिक सहकारी बँक आम्ही त्यांच्या ताब्यात दिली. त्यांनी ह्या बँकेमध्ये पंधरा वर्षापासून कारभार करत आहेत, परंतु कोणत्याही प्रकारची प्रगती पथावर बँक नेली नाही, अधोगतीला हे घेऊन चाललेले आहेत.
ते आता तुम्ही जे उद्यापासून उपोषण करणार आहात ते कशासाठी उपोषण आहे?
आणि आता ह्या बँकेमध्ये अनेक प्रकारचे गैरव्यवहार झालेले आहेत. त्यापैकी आमच्या मुलावर एक प्रकारचे एका कंपनीचे पासिंग चे चेकाच्या संदर्भात त्याचे दोष दाखवले, परंतु तो क्लर्क असल्यामुळे त्याचा काही संबंध येत नाही. हे शाखा अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये ते चेक पासिंग केले जातात, परंतु ते एक कोटी ऐंशी लाखाचे चेक त्या परस्पर शाखा अधिकारी, व्यवस्थापक, संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली हे चेक पास होऊन त्या लाभार्थ्यांना त्यांचे चेक पूर्ण लाभार्थीला मिळाले आणि त्या लाभार्थ्यांचे मिळून त्यांचीही काही कोणत्याही प्रकारची तक्रार नसताना माझ्या मुलावरती या बँकेच्या व्यवस्थापकांनी, संचालक मंडळांनी एफ आय आर कर्जतमध्ये दाखल करून त्याला एकट्याला दोषी ठरवून ह्या पैशाचा गैरव्यवहार केल्याचा ठपका माझ्या मुलावर ठेवण्यात आलेला. हा दोषामुळे मी उद्या सत्तावीस तारखेपासून सैनिक या जिल्हा न्यायालय जिल्हा जिल्हा अधिकारी कार्यालय याच्यासमोर अमर उपोषणाला माझ्या परिवारासकट बसणार आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय
मा माझ्यावर हा बँकेने अतिशय अन्याय केलेला आहे. त्यासाठी ह्या माझ्या अन्यायाच्या चौकशीसाठी उच्च समक्षीर अधिकारी नेमणूक करून त्याचा निपटारा करावा. त्यासाठी मी हे अमर उपोषण आखरीपर्यंत जो निर्णय होत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही.
तुमचं नाव काय?
अ, मी सीमा नितीन मेहर, नितीन मेहर यांची मिसेस आहे.
अच्छा, हा जो तुमच्या मिस्टरवर म्हणजे नितीन मेहर यांच्यावर जो निलंबनाची कारवाई झालेली आहे, तर या कारवाईचे कारण काय आहे?
अम, अ, माझे मिस्टर अस- अ, बँकेत अ, गेल्या अ, वीस वर्षापासून मा- माझे मिस्टर गेल्या वीस वर्षापासून बँकेत सर्व्हिस करतात आहे. तर चेक क्लिअरिंग संदर्भात बँकेने फर्स्ट प्रोसेस केली होती की पहिले त्यांनी बँकेचे तीन अहवाल बनवले होते. एका अहवालामध्ये फक्त माझ्या मिस्टरांचं नाव आणि बाकी अहवालामध्ये सगळ्या बँकेतले सगळ्या कर्मचाऱ्यांचे म्हणजे मॅनेजरसहित सगळ्यांचे नाव होते. पण ज्यावेळेस ते गुन्हा दाखल करायला गेले त्यावेळेस फक्त माझे मिस्टर यांचा त्यांनी रिपोर्ट तिथं दाखल केला. ते अम, गुन्हा दाखल करून घेत नव्हते, परंतु यांनी अ, त्यांना सांगितलं नाही या- यांनी सगळं केलं आहे म्हणून त्यांनी जबरदस्ती करून त्यांच्या गुन्हा दाखल करून घेतला. त्यानंतर एका वर्षानंतर गव्हर्नमेंट रिपोर्ट आला. गव्हर्नमेंट रिपोर्ट आल्यानंतर बाकी सगळं कर्मचाऱ्यांची त्याच्यामध्ये नाव होती, बाकी सगळं कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल झाला. तेव्हापासून माझ्या मिस्टरांना गेल्या अ, दोन वर्षापासून त्यांना निलंबित केलं होतं.
तर आता हे जे निलंबन झालेलं आहे किंवा हे जे आता नोकर भरती नवीन करतात म्हणजे त्यात काही पैसे वगैरे घेतात, ते सर्वश्रुत आहे. सहकारामध्ये आपण सहकार कसा आहे, मोठमोठ्या दहा ते पंधरा लाख रुपये भरतीसाठी घेतले जातात. असा काही प्रकार या ठिकाणी घडलेला आहे का? तुमच्याकडे काही तशी मागणी झालेली आहे का मोठ्या रकमेची?
हो, ते आमच्याकडून आता आमची अ, ब- त्यांना आमचा बोनस पण दिलेला नाही त्यांनी, प्लस शासन नियमानुसार त्यांनी आपला पगार पण जमा केलेला नाही. ती अ, एवढी मोठी रक्कम होती की त्यामध्ये ते बोलतात की आम्हाला ती रक्कम द्या तुम्ही, तसं आम्ही तुम्हाला पन्नास टक्के दिलेलेच आहे, पन्नास टक्के आम्हाला ही रक्कम द्यावा, अशी त्यांची मागणी आहे आमच्याकडून. तर आम्ही तुम्हाला मग हजर करून घेतो कामावरती असं.
सर्रास सगळ्या कामगारांकडे अशी मागणी होते का?
हो, दिवाळीच्या बोनसच्या वेळेस सगळ्या कर्मचाऱ्यांकडून ती त्यांच्याकडून अशीच मागणी करतात ते.
आता हे जे मेयर आहे त्यांच्यावरती असा ठपका आहे की मला असं समजतं आहे त्यांच्या सांगण्यावरून की दोन हजार बारा या दरम्यान काहीतरी ज्यावेळी हे कर्जतला शाखाधिकारी ते आपलं कनिष्ठ क्लर्क म्हणून कामाला होते, त्या ठिकाणी जिओ कंपनी असेल किंवा ज्या कंपन्या असतात फायबर, त्यांचं फायबर केबल ज्यावेळी रस्त्यात टाकलं जातं तर त्यासाठी ते रस्ते साईडला खणले जातात आणि म्हणून ते रस्ते खणल्यानंतर या कंपन्यांकडून शासन जिल्हा परिषद शासन त्यांच्याकडे आपण म्हणतो दंड आकारला किंवा फाईन मारली जाते, तर त्याबाबतची फाईन त्यांनी जिल्हा परिषदेसाठी त्या ठिकाणी दिली होती आणि ते जवळजवळ एक लाख सत्तर की पंच्याहत्तर हजाराचे एक कोटी ऐंशी लाखाचे हे सर्व चेक होते. आता त्याची प्रोसेस अशी असते की हे चेक ज्यावेळेस शासन दरबारी जमा होतात, म्हणजे सरकारला हे पैसे जाणार होते, परंतु ते पैसे ज्यावेळी पारनेर सैनिक सहकारी बँकेकडे आले, ते चेक ज्यावेळेस आले तर ते चेक ज्यावेळी वटवले जातात त्यावेळी मुख्य जे मॅनेजर असतात किंवा संचालक मंडळ असेल किंवा अध्यक्ष असतात यांच्याकडे ते पासवर्ड असतात, त्यांच्याकडे ते जे चेक वटवण्याची यंत्रणा असते, ही सर्व यंत्रणा आल्यानंतर हे चेक शासकीय पैसे म्हणून येतात. परंतु हे चेक बनावट नावाने कोणीतरी अकाउंट उघडून ते चेक वटवले गेले एक ला एक कोटी ऐंशी लाखाचे, आणि याचा ठपका हे जे कनिष्ठ लिपिक आहेत कर्जतचे नितीन मेहर यांच्यावरती ठेवला आहे. तर याबाबत तुम्हाला खरी माहिती काय याबाबतची?
तर माझे जे माझे मिस्टर हे पारनेर सैनिक बँकेत क्लार्क ह्या पदावरती काम करतात. जेव्हा एक इसम एक एखादा व्यक्ती आपल्या बँकेमध्ये अकाउंट ओपन करण्यासाठी येतो, ते बँके अकाउंट ओपन करण्यासाठी आल्यानंतर ते करंट अकाउंट होतं. करंट अकाउंटला व्हेरिफिकेशन खूप महत्त्वाचं असतं आणि ते मॅनेजरच्या थ्रूच केलं जातं. तर माझ्या मिस्टरांनी ज्यावेळेस हे अकाउंट ओपन केलं त्यावेळेस मॅनेजरनी मॅनेजरच्या आदेशानुसारच त्यांनी हे काम केलं होतं. अकाउंट ओपन करून घेतलं होतं. अकाउंट ओपन झाल्यानंतर मॅनेजर आहे त्यांच्याच आदेशानुसार हे जी बाकीची प्रोसेस आहे चेक क्लिअरिंगची वगैरे त्यांनी करायला सुरुवात केली. तर हे एकटेच क्लार्क नाही, तिथं बाकीचे पण क्लार्क लोक आहेत, त्यांनीही पासिंग केलेले आहे. सगळ्या गोष्टी चेक क्लिअरिंगच्या चेक क्लिअरिंगपासून तर कॅश डिपॉझिटपर्यंत सगळी प्रोसेस आहे. फक्त न माझे मिस्टर नितीन मेहर यांनीच नाही, बाकी सर्व कर्मचाऱ्यांनी केलेले आहे. पण हे सगळा दोष हे त्यांच्यावरतीच लावलेले आहे. बँक मॅनेजर यांनी सगळा दोष त्यांच्यावरती लावलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे क्ले चेक क्लिअरिंगची सिस्टीम ही तिन्ही शाखेत चालू असतानाही बँक मॅनेजर यांनी कर्जत शाखेमध्ये ही चेक क्लिअरिंग सिस्टीम ठेवली नव्हती. त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे यांच्याकडे चेक क्लिअरिंग सिस्टीम चालू होते. याच्यावरून हे अशा गोष्टी लक्षात येतात की हे मॅ जे शाखा शाखा व्यवस्थापक मॅनेजर यांना ती पहिल्यापासून सवय आहे. कारण की यांनी पहिलं राजीव गांधी योजनेमध्ये पण स संजय गांधी योजनेमध्ये पण त्यांनी असाच भ्रष्टाचार केला आणि एक कर्मचारी दीपक अनारसे सगळं त्यांच्यावरती सोडलं. त्यांना सांगितलं की हे सगळं मीच केलं असं ते लिहून दे. आणि
म्हणजे संजय गांधी निराधार योजना जी होती कर्जतला, त्यावेळी असं एक प्रकरण झालं होतं की काही लोक त्यातील योजनेतील लाभार्थी मयत झाले होते, परंतु मयत झाल्यानंतर देखील त्यांचे जे अनुदान यायचं हे अनुदान या ठिकाणचे कर्मचारी आपल्या नावे वटवत होते. हे खरं आहे का?
हो, अगदी बरोबर आहे. हे नाव त्यांच्या नावावरती वटून घेत होते आणि हा ब बराचसा भ्रष्टाचार त्यांचा असा चालूच होता. पण ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी ओपन झाल्या किंवा गव्हर्नमेंटचा रिपोर्ट आले, ह्या सगळ्या गोष्टी ऑडिट केलं, ऑडिट केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ओपन झाल्यानंतर त्यांनी लगेच कर्मचारी एक हाताशी धरला जो तिथं काम करत होता दीपक अनारसे म्हणून, आणि सगळं त्याच्यावरती सोपवलं की यांनी सगळं केलंय आणि हा दोषमुक्त झाले. हे यांना ही म्हणजे पहिल्यापासून, आज नाही पहिल्यापासून यांना सवय की पैसा भ्रष्टाचार करायचा आणि एखाद्या कर्मचाऱ्यावरती सोडून द्यायचं आणि हात मोकळे करायचे की आम्ही काही केलेलं नाही.
मित्रांनो, आपण पाहिलं असेल या अगोदर देखील पारा भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन आमची जी संघटना आहे या संघटनेतर्फे पारनेर सैनिक सहकारी बँकेमधील जे अनेक घोटाळे झाले होते त्या विरोधात उपोषण देखील करण्यात आली. परंतु मित्रांनो, सत्तेपुढे शानपण चालत नाही, तर हे राजकारणी लोक या भ्रष्टाचाराला थारा देतात. मग सहकार मंत्री असो, सहकार निबंधक असो, जिल्हा निबंधक असो, सहकार आयुक्त असो, आणि ही खूप मोठी रँक भ्रष्टाचाराची साखळी या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यामुळे सहकाराचं नाव बदनाम होत आहे. आणि ही मुख्य म्हणजे ही जे भ्रष्टाचार ज्यांनी देशातून भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याचं स्वप्न पाहिलं होतं त्या अण्णा हजारे यांनी सुरू सुरू केलेली ही बँक आहे. परंतु इतका मोठा भ्रष्टाचार होऊनही शासन केवळ कशामुळे या लोकांना भ्रष्टाचारांना पाठीशी घालत आहे हा एक प्रश्न पडतो. तर आता या ज्या मॅडम आहेत मेहर, यांना असा मी प्रश्न विचारतो की तुमच्या हा जो भ्रष्टाचार झालेला आहे हे नितीन मेहर यांना एकट्यांनाच दोषी का धरलं आणि त्यांना निलंबन करून आता कामावर का घेतलं जात नाही, किंवा जर कामावर घ्यायचं असेल तर त्यांच्या काही अटी आहेत का?
अ, हो, तर त्यांनी हे जे आपलं निलंबन केलेलं आहे ते खूप बेकायदेशीर केलेलं आहे. कारण की त्यांना निलंबन करायच्या आधी कसल्या प्रकारची नोटीस, पूर्वसूचना काही दिलेली नाही आहे. म्हणजे यांनी कसले सेवा नियम, आदेश, कसल्याही आदेशाचं बा ब- म्हणजे बँकेच्या कोणत्याही अ, आदेशाचं यांनी पालन केले नाही. यांना यांचा फक्त मनमानी कारभार चालला आहे. वाटलं तर करा, लगेच निलंबित करून मोकळे झाले. त्यावेळेस आम्ही त्यांना जबाब पण विचारला, त्यावरती आम्हाला असे खोटे उत्तरं देतात की तोंडी काम ऐकत नाही. हा का पुरावा झाला का? प्रत्येक वेळेस काही अ, काही न करता जसं बँकेत हजर झालं तेव्हापासून यांना कसल्या प्रकारचा I D दिला नाही, पासवर्ड नाही दिला. आम्ही वारंवार त्यांना मेल केले, आम्ही बँकेच्या कामकाजासाठी आम्हाला या गोष्टीची गरज आहे, तरीही त्यांनी त्या गोष्टी अ, दिल्या नाही. आणि हे मॅनेजर हे स्टाफ लोकांना सांगतात ते, याला मी एका महिन्यात बघ कसं घरी बसवतो, किंवा हे बाकीच्या लोकांना सांगतात की याला दिवसभर बसून ठेवायचं, याला काही काम सांगायचं नाही, याच्यासोबत कुणी बोलायचं नाही, याला कुणी सोडवायचं नाही.
नाही, आता जे लेखा अहवाल आहे, लेखा अहवाल मला वाटतं याचा चौकशी झालेली आहे.
बऱ्याचशा गोष्टी
लेखा अहवालामध्ये काय निष्पन्न झालं होतं?
अ, लेखा अहवालामध्ये हे निष्पन्न झालं होतं की बँकेमध्ये एक कर्मचारी काम करत नाही आणि जे क्लार्क लोक या पोस्टवरचे क्लार्क लोक हे यांना ब- बँकेचे मॅनेजर यांच्या आदेशानुसारच काम करावं लागते. त्यामध्ये मग गव्हर्नमेंटचा रिपोर्ट आल्यानंतर मॅनेजरपासून तर क्लार्क लोकांना सगळ्यांना याच्यामध्ये दोषी धरलेले आहे की याच्यामध्ये सगळ्यांचा रोल आहे या गोष्टीमध्ये. तरी ह्या सगळ्या गोष्टी ओपन होऊ नये यांनी माझ्या मिस्टरांनाच यांनी टार्गेट केलं होतं फक्त.
आता यांना नोकरीवर घेण्यासाठी काही अटी किंवा काही पैशाची मागणी वगैरे झालेली आहे का?
अ, हो, तर आम्ही त्यांना अ, वारंवार त्यांना जाऊन भेटलो, त्यांना विचारलं, अ, त्यांना फोन कॉल्स पण केले की तुम्ही असं का केले, चुकीची पद्धत का वापरली आहे, किंवा तुम्ही आम्हाला अ, निलंबन कशा प्रकारे केलेले आहे, तुम्ही यांना बँकेत हजर करून घ्या, ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की अ, की तुम्हा त्यांनी आम्हाला ब- दिवाळीचा बोनस पण नाही दिलेला, परत आमचा कामगार शासन नियमानुसार त्यांनी आमचा पगारही जमा केला नाही केला नाही आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला पैसे द्या, हे आम्ही तुम्हाला लगेच कामावरती हजर करून घेतो.
म्हणजे पहा कशा प्रकारे हा भ्रष्टाचार मित्रांनो सुरू आहे. तर आता या विरोधात तुम्ही आता कोणते पावलं उचलणार आहात?
आता आमच्यावरती हा अन्याय होत आहे, तर मी आणि माझ्या क- कुटुंबासोबत किंवा माझे मिस्टर पण आहेत, आम्ही जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर उद्यापासून उपोषण करायला बसत आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही ते उप आम्ही उपोषण सोडणार नाही, आमरण उपोषण करणार नाही.
तर पाहिलं मित्रांनो, एका स्वातंत्र्य सैनिकाची ही व्यथा आहे आणि तेही अण्णा हजारे यांच्या समवेत ही बँक सुरू करण्यासाठी ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली अशा एका स्वातंत्र्य सैनिकाची ही व्यथा आहे. त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना अनेक व्याधींनी ग्रासलेलं आहे, तरी आपला एकुलता एक मुलगा आहे, त्याला न्याय मिळावा यासाठी त्यांचं हे उपोषण आहे उद्यापासून. आणि विशेष म्हणजे या बँकेने यांना जे कामावरून निलंबित केलं आहे त्या त्यांना कामावर घ्यावं अशी त्यांची इच्छा आहे. आणि उद्यापासून हे अहमद आपले सॉरी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. आणि त्यांची मागणी आहे की अगर माझा मुलगा दोषी असेल तर त्याची शासकीय अधिकाऱ्यांनी, तेही सक्षम अधिकारी आणि जिल्हा आपल्या तालुक्याबाहेरचे अधिकारी यांनी चौकशी करावी. परंतु ही चौकशी ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे ते बँकवालेच करून राहिले, हे गैर आहे. आणि ही त्यांची मागणी आहे. उद्यापासून ते उपोषणास बसतात, त्यांना न्याय मिळावा. आम्ही भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटना त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे आणि जे खरं जे काय असेल ते समोर यावं हीच आमची संघटनेची देखील मागणी आहे. धन्यवाद. नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, पारनेर.